Hello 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 hello. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, जरा जल्लोषामध्ये स्वागत. आपण सर्वांनी जल्लोषामध्ये स्वागत करावा. क्या बात है.
खो खो खोची टीम आली वर बर का.
धन्यवाद. आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, तुम आगे बढ़ो. आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस, तुम आगे बढ़ो. सर्वांना विनंती आहे, जरा घोषणा आपण देणार आहोत. Hello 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 hello. पाहणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब करत आहेत. Hello hello.
शेतकरी कष्टकरी दीनांचा त्राता, मातांचा भगिनींचा बंधू पाठीराखा, तरुणांच्या स्वप्नांना देई जो उभारी, राखेतून उठतो जो भरारी.
सुस्वागतम सुस्वागतम. जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर, आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हॅलो हॅलो, धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, जरा जोरदार घोषणाबाजी आपण करूयात. राज्य का सीएम कैसा हो? आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं आगमन.
बाहुबली घोषणा घोषणा सर्वांना विनंती आहे, जरा घोषणाचा जल्लोष आपण सर्वांनी करूया. देश का राज्य का सीएम कैसा हो? आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय नामदार,
या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, जरा थोडी हात वरती करून आपण काही घोषणा देणार आहोत.
सुवासिनी
सर्वांना विनंती आहे, जरा थोडी हात वरती करून आपण घोषणा देणार आहोत.
इथे औक्षण करून साहेबांचं आणि मंत्री महोदय माननीय नामदार डॉक्टर विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे पंकजाताई
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
विधिवत औक्षण करून आता
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब
विधिवत अशी पूजा आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु।
बाहुबली देवेंद्र फडणवीस साहेबांचं, बाहुबली देवेंद्र फडणवीस साहेबांचं,
प्रचंड जल्लोषात
गन्धापान्तो सुमङ्गल्यं चास्तु अक्षरपान्तो आयुष्यमस्तु।
बाहुबली देवेंद्र फडणवीस साहेबांचं.
सुंदर असं हे
आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस तुम आगे बढ़ो. जरा घोषणा सर्वांचा आवाज जरा येऊ द्या.
शुभ पुण्यतिथौ।
या ठिकाणी विधिवत पूजनाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत आजच्या कार्यक्रमाचे
ॐ
मंत्री.
धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, जरा घोषणा आपण देणार आहोत.
गदानन्द्वा गणपतिं हवामहे प्रियानन्द्वा प्रियपतिं हवामहे त्वा निरिपरिं हवा आहमजानि गर्भदमा त्वमजासि गर्भदम्मा। गन्धाक्षपुष्पैः सम्पूज्य तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्त्रे जजमानो अविर्वेः अहेळमानो वरुणे हवोद्धरक्षिंसमान आयु प्रमुखीः। वरुणाय नमः। गन्धाक्षपुष्पैः सम्पूज्य।
या ठिकाणी विधिवत पूजन होताना आपण बघत आहोत.
विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञ विभूषिताय गौरे सुताय गणनाथ नमो नमस्ते। गंधाक्षतपुष्पैः संपूज्य शोणाप्रथविनो भवाण्डक्षराणि वेषणे जच्चानः शर्म सव्रताः। ॐ भूरसे भूमिरसदितिरसि विश्वधाय विश्वस्य भुवन सदत्रि पृथिवीं च पृथिवीन्द्रगुह पृथिवीं माहिगोसेः कर्माङ्गभूमे नमः। गन्धाक्षतपुष्पैः संपूज्य पूजा।
आपल्या स्क्रीनवरती पूजा आपल्याला बघायला मिळते आहे.
ॐ मा दीपस्तब्रह्मणे नमः। गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि।
विधिवत पूजा सुरू आहे बघा.
स्थापित धूपं ग्रापयामि। दीपकं दर्शयामि। अंशदाह नैवेद्यं समर्पयामि। प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदः अनियांस्ते अस्मत्तपन्तु हेतयाः पावको अस्मभ्यगो शिवो भव।
पूजा सुरू आहे.
गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य जो देवेभ्य आतपति जो देवानां पुरोहितः पूर्वो जो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्राह्म्यये। गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। नैवेद्यं समर्पयामि। अक्षतमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। नैवेद्यं समर्पयामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्वब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। अनेन तथा च कर्माङ्गदेवताः प्रियतान्न मम। पाणी सोडून द्यायचंय सर, इकडे श्रीफळ फोडायचं।
या ठिकाणी विधिवत पूजन संपन्न करून आपण स्क्रीनवर बघतो आहोत.
Hello hello hello
या कामाचा शुभारंभ साहेबांच्या शुभकर कमलांनी इथे होणार आहे.
hello hello.
श्रीफळ वाढवून हा शुभारंभ इथे झालेला आहे.
धन्यवाद. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूया.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्या जरा जोरदार. विनंती आहे सर्वांनी जरा टाळ्यांचा गजर करायचा आहे.
पुढचे दोन माईक चालू आहे ललित सर.
तिथं खाली पोडियमचं चालू करा
स्क्रीनवरती आपल्याला कार्यक्रम बघायला मिळत आहे.
ऑन करा तिथं.
कृपया आपण स्क्रीनवर सगळ्यांनी लाईव्ह प्रोग्राम हा बघावा.
दुसरं इकडचं इकडचं पण चालू करा. चालू करूनच ठेवा सर. दोन्ही चालू करा. इकडचं चालू आहे, आता चालू झाला, चालू चालू झालं,
हॅलो हॅलो.
गजानन गणपती महाराज की जय.
आले.
आणि कामाचं पूजन हे
बाहुबली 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 बाहुबली.
आधुनिक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून ही कळ दाबून या ठिकाणी शुभारंभ कामाचा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.
हॅलो हॅलो. बाहुबली देवेंद्र फडणवीस साहेबांचा. सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो,
कामाचा हा शुभारंभ
सुरेश अण्णा तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते हा कळ दाबून कामाचा शुभारंभ इथे करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आजच्या या शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन कामाची पाहणी तसंच बोगदा कामाचा शुभारंभ या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे. सगळ्यांनी या ठिकाणी बघायचं आहे. जोरदार टाळ्या मुख्यमंत्री महोदय आणि इतर सर्व सन्माननीय मंत्री महोदय यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. सुस्वागतम सुस्वागतम, अभिनंदन अभिनंदन. खूप सुंदर असा हा शुभारंभ या ठिकाणी आपण बघितलेला आहे.
जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूया. टाळ्या जरा जोरदार झाल्या पाहिजेत.
आणि ज्यांच्या आगमनाची प्रतीक्षा काही क्षणात पूर्ण होणार आहे, पण तत्पूर्वी कोनशिलेचं अनावरण कोनशिलेचं अनावरण साहेबांनी करावं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कोनशिलेचं अनावरण करावं अशी मी साहेबांना विनंती करते.
बाहू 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 बाहुबली सन्माननीय.
माननीय भारतजी शिंगाडे साहेब, त्याचप्रमाणे वानखेडे साहेब, तसंच कपूर साहेब, सर्व अधिकारी मंडळी त्यांच्या समवेत आहेत. तसंच माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील साहेब जलसंपदा मंत्री हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण स्क्रीनवर बघत आहोत सुंदर अशी ही कोनशिला काही क्षणातच आजच्या या कोनशिला अनावरण समारंभ
धन्यवाद. विनंती आहे जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी कराव्या. स्वप्नपूर्तीचा आजचा सोहळा आणि कोनशिला अनावरण या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी कराव्यात. आणि बाहुबली राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा
आणि
आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस, तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आगमन कार्यक्रमाच्या ठिकाणी होत आहे. सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर सर्वप्रथम मराठवाड्याच्या पावनभूमीमध्ये त्यांचं आगमन होत आहे. सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात वरती करा आपण. सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात वरती करून सर्व पुरुष बांधव, महिला भगिनी, महिला भगिनी हात वरती करा. दोन्ही हात सर्वांनी वरती करा आणि टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. आष्टीकर आणि सर्व मंडळी जरा टाळ्या एकदा होऊन जाऊ द्या.
सुस्वागतम, सुस्वागतम. मी
जोरदार टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडक्या बहिणींचे देवाभाऊ मंचावर साहेबांचं आगमन झाले आलं आहे.
धन्यवाद. टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात.
टाळ्यांचा गजर दोन्ही हात वर करून झाला पाहिजे.
सन्माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम आगे बढ़ो. आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस, तुम जरा टाळ्यांचा गजर सर्व दोन्ही हात दोन्ही हात वरती करून, इकडच्या महिला भगिनी दोन्ही हात वरती जरा, इकडचे पुरुष बांधव सर्वांना विनंती आहे दोन्ही हात वरती करून राजकारणामधले बाहुबली चाणक्य धुरंधर मुख्यमंत्री सन्माननीय आमदार.